जय हिंद. मी जमीर शेख, 250 अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून मी प्रहार जनशक्ती पक्ष व मित्र पक्षाकडून उमेदवार आहे. उद्या दिनांक 18 तारखेला 2 वाजता अक्कलकोट येथील टीनवाला फंक्शन हॉल येथे माझ्या प्रचारार्थ शेवटची जाहीर सभा आहे. सदरच्या जाहीर सभेला सोलापुरातील प्रहार जनशक्ती पक्षाचे दक्षिण विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय उमेदवार, भावी आमदार, तुमचे आमचे सर्वांचे लाडके रुग्णसेवक बाबा मिस्त्री, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख दत्ताभाऊ मस्के पाटील, तसेच शहर प्रमुख अजितभाऊ कुलकर्णी, सोलापूर शहर कार्याध्यक्ष खालिदभाई मन्यार, सोलापूर आपल्या अक्कलकोटचे युवा अध्यक्ष मुसाभाई बागवान, शहर अध्यक्ष अमर शिरसाट, त्याचबरोबर दिव्यांग क्रांतीचे आमचे नितीनभाऊ माने आणि इतर आमचे सहकारी मित्र यांच्या उपस्थितीमध्ये उद्याची शेवटची जाहीर सभा आहे. सदरच्या जाहीर सभेला हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे अशी मी आपल्याला विनंती करतो. त्याचबरोबर उद्या 1 वाजता आम्ही पंचायत समिती येथून टीनवाला हॉलपर्यंत मोठा एक पदयात्रासुद्धा काढणार आहोत. सदरच्या पदयात्रेतसुद्धा अक्कलकोटकरांनी आणि सोलापूरकरांनी मोठ्या ताकदीने त्या ठिकाणी उपस्थित राहावे अशी विनंती करतो. अक्कलकोट तालुक्याची झालेली अवस्था, त्याचबरोबर आजी आणि माजी आमदारांनी केलेल्या चुका, करत असलेले अन्याय, अत्याचार, त्याचबरोबर अक्कलकोट येथील मुस्लिम समाजावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात आम्ही उद्या पदयात्रा, त्याचबरोबर जाहीर सभा आहे. तरी सर्व अक्कलकोटकरांना मी या माध्यमातून विनंती करतो की आपण सगळ्या पक्षाला बघितलं, सगळ्या जातीच्या माणसाला बघितलं, परंतु एकदा प्रहारच्या पक्षाच्या उमेदवाराला तुम्ही जर या ठिकाणी जर संधी दिली, त्या संधीचा सोने करून तुमची 5 वर्ष मी सेवा केल्याशिवाय राहणार एवढं सांगतो. आणि उद्याच्या दोन्ही कार्यक्रमाला बहुसंख्येने आपण सर्व नागरिक, माझे हितचिंतक, माझे मित्र आणि माझ्यावर प्रेम करणारे सर्व बंधूंना मी विनंती करतो की उद्या आठवणीने या कार्यक्रमाला येऊन माझं पाठबळ वाढवावे आणि 20 तारखेला मतदानाच्या माध्यमातून मला अक्कलकोट येथून बॅट या चिन्हावर मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद.